FIR
मी देतो, मी देतो.
तिसरा कधी देतात त्याची वाट बघतोय. असं आहे की ज्याचा FSI वाटला नाही, जो FSI बाजारामध्ये अजूनही बाजार समितीच्या ताब्यात आहे, वाटप करताना जी धोरणं ठेवली होती त्याच्यावर आम्हाला क्लीन चिट दिलेली आहे. फक्त या दराने तुम्ही वसूल करा अशी सूचना केलेली आहे. आणि जे कोणी असेल
तू कर की तुझा मोबाईल.
काय पहिला झाला, दुसरा झाला, अजून किती येतात ते बघू. निवडणुकीमध्ये पूर्णपणाने त्यांच्या हातातून निवडणूक गेल्यामुळे अशा प्रकारचं कार्य त्यांनी त्याप्रमाणे जे देशात राज्यात करतात ते माझ्याबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला.
काल जी रात्री जी नोटीस दिली, काल रात्री जी नोटीस दिली आपल्याला, त्या नोटीस मध्ये काय उल्लेख आहे?
मला अजून नोटीस मिळालेली नाही आणि मला असं कळलं की निकाल दाखल झालेला.
satara लोकसभेची निवडणूक तापलेलं आहे वातावरण, फक्त ते APMC market विकास कामाच्या मुद्द्यावरती कधी नसेल.
मला आजही आव्हान आहे असं की APMC मार्केटच्या मुद्द्यावर फक्त चर्चा करण्यापेक्षा विरोधकांनी मी 10 वर्षात काय केलं, 15 वर्षात काय केलं, मी 20 वर्षात काय केलं, मी पालकमंत्री म्हणून काय केलं, मी आता मेडिकल कॉलेज आणलं, मी पर्यटनाचा टुरिझम 7 महिन्यामध्ये टुरिझमचा सुद्धा या ठिकाणी प्रोजेक्ट तयार केला होता, अनेक कामं केली. माझं म्हणणं ते काय, मग पुढे आपण काय करणार याचं तुम्ही विजन ठरवा ना. आपण माझं आजही आव्हान आहे, त्यांच्या सगळ्यापेक्षा मी उजवा ठरेल, लोकांच्या आवाज तर संसदेमध्ये मांडेल ते मांडेल, पण इथल्या लोकांनी पाटणमध्ये होतो, पाटणच्या डोंगर कपारीतल्या माणसांना वाटतं की आता आमच्या आंदोलनाला काही का होईना पण रस्ता उतरणारा नेता आला, ही माझी ओळख आहे. आणि दुसरी ओळख माझी अशी आहे की 100% विजन असलेल्या कार्यकर्त्यांनी आदर्शवत अशा प्रकारचा खासदार होईल हे मी प्रत्येक सभेत सांगतोय. हा माझा आत्मविश्वास आहे. त्यामुळे यावर फक्त बोलण्यापेक्षा आपण काय केलं आणि पुढे काय करणार याच्यावर चर्चा केली, जे लोकांनाही तरुण अपेक्षित आहे, ती अशी चर्चा झाली तर योग्य होईल. आता तुमच्या प्रश्नाने योग्य आहे असं मला वाटतं.